नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे आलबी आणायला. तर थोडीशी काही लोकांनी आणली, तर बघूया आपण ट्राय करूया आलबी भेटतात की नाही. तर आता आम्ही आलो नदीकडे. हे बघा नदी, हा जो बंधारा दिसतोय त्या बंधाऱ्यावरूनच आम्हाला जायचं आहे, कारण ह्या साईडला एकदम खोल आहे आणि पाणी तोडू शकतं, वाहून नेऊ शकतं. तर आम्ही कोशिश करतो त्या बंधाऱ्यावरून जाण्यासाठी, तर तुम्ही बघत राहा. हे बघा, तर आम्हाला इथून जायचं आहे. पाण्याचा फोर्स जास्तच आहे, दुसरीकडून जायला काही ऑप्शन नाही, त्यामुळे आता आम्ही कोशिश करतो, बघूया आता. जरा तिकडं हो, मी उतरतोय तिकडं हो, त्या साईडला हो जरा. नाही या या ना तोडत या, फक्त सावकाश या. इथं मधी तोडताय, या तुम्ही बिंदास, लक्ष द्या फक्त खाली. चप्पल झालं, चप्पल. या या. आलात? खाली शीग आहे, शीग. ही बघा, ही खाली शीग आहे, हा? लागेल आपल्याला. तुम्ही पहिलं पुढं व्हा, मी मागून. या साईडला, या साईडला. चढलात? तर चला, फायनली आम्ही पार केला आहे बंधारा, हळूहळू घाबरत घाबरत, कारण पाणी भरपूर तोडत होतं. तर आम्ही आता बाहेर पडतोय.
तर आता आम्ही आलेलो आहे नदीच्या पलीकडे, वावेला बोलतात आमच्याकडे, वावेलाच्या माळावर आलो आहे. आणि हे वावेल्याचं एकदम गवतातून उपळीचं पाणी येतं आहे. आणि मंडळी, ह्या अशा पाण्यातून खूप काळजी घेतली पाहिजे, कारण ही जी दिसते शेवाळी, त्याच्यावरून जर खास करून मुंबईच्या माणसांना सांगतो, त्यांना अनुभव नसतो, त्यामुळे ह्याच्यावरून पाय सरकून खूप मोठी इंजुरी होऊ शकते. त्यामुळे अशा पाण्यापासून खूप सावध राहायला पाहिजे. तुम्हाला पाणी खूप कमी दिसत असेल, पण त्याच्यापासून तितकाच जास्त धोका आहे, हे तुम्ही प्रथम लक्षात ठेवलं पाहिजे. कारण ही शेवाळी तुम्हाला दिसते ना हिरवी हिरवी, ती खूप धोकादायक आहे. त्याच्यावरून पाय कोणतीही चप्पल असली तरी स्लिप होऊ शकते. तर आता मी हळूहळू कोशिश करतोय वरती जाण्याचा. हे बघा, माझ्या चपलीला एवढा ग्रीप आहे तरी ते सरकतंय. तर चला, आपण नदीच्या पलीकडे आलोय. आलबी काय अजून भेटलेत नाही आपल्याला. आता आम्हाला पुढच्या एकदम रान भागाला, रानात जायचं आहे. आता नदीच्या पलीकडून परत आम्ही अलीकडे आलोय, कारण इकडे आपलीच माणसं भात लावतात, तर त्याने आवाज दिला. तर थोडंसं तिकडे जाऊन येतो मी, कारण आलबी भरपूर शोधतोय, काय भेटत नाहीत. तरी आपण कोशिश करूया. तेव्हा तिकडे भात लावणी चालू आहे. इकडं शेतातून पाणी बाहेर सोडलेलं आहे, जास्त प्रमाण पाण्याचं आहे त्यामुळे. नाही होणार. तुझा जोडीदार कमजोर आहे रे. शेठ. ओ.
तर मंडळी, आता आपण थोडीशी कोशिश करतोय नांगर पकडायची.
अरे पावसाळ्यात बंद करू काय रे? पाऊस येतोय, बंद कर.
पाऊस आला ना? तर मंडळी, शोधत शोधत आलोय, बराच टाइम झाला. तर आता आम्हाला सुरुवात झाली. हे बघा, इकडे आहेत, इकडे दोन आहेत. हे घ्या. हे बघा, इकडे बांधामध्ये पण दिसतात तुम्हाला, तसेच इकडे पुढे पण आहेत. बघा, सुरुवात तर चांगली झाली. हे बघा, ते बघा, ते वर आहेत ते काढा. तरी पण एका जागेवरती आम्हाला एक 15 ते 20 आहेत, आतमध्ये आहेत भरपूर, तुम्हाला दिसत नसतील कारण वरून झाडं आहेत ना. ते वरती पण आहेत ना, त्या साईडला पण आहेत. ते बघा, कळे आहेत. हे बघा, एकदम फ्रेश कळा भेटलाय. कळे खायला खूप मजा येते.
ते बघ काय.
जरा काढा ना, माझी छत्री आहे, जरा घुसा आतमध्ये, छत्रीने जमत नाही. तर बघूया आजूबाजूला परत. बेडूक बाबा गेला. हा, हे बघा, इकडे इकडे पण एकदम फ्रेश झालाय, एकदम फ्रेश. ठीक आहे. तर अजून शोधतो आम्ही. तर एक दोन ठिकाणी भेटलेत. आता अजून आम्हाला वरती जायचं आहे. बहुतेक बहुतेक आम्ही आमच्या जुवाडे म्हणतात त्या जुवाड्याच्या मालाच्या तिकडे आलो आहे. आणि बंधारा बघा कसा वाहतोय आमच्या नदीचा. हा राजनाचा ढो आहे. आम्ही पूर्वी इकडे पोहायला यायचो लहान असताना. राजन असं नाव दिलेलं आहे ढोवाला. भरपूर खोल होता, आता तेवढा काय खोल नाही.
बघू, कोशिश तर चालू आहे आमची, पण अजून काय भेटलेत नाही. मंडळी, कसं आहे, आळब्याचं नक्षत्र हे म्हाताऱ्याचे नक्षत्र असतं, त्या नक्षत्रामध्ये खूप होतात. आता पोराचं नक्षत्र आहे, त्यामुळे थोडे कुठे कुठे भेटतात. कळाय कळाय कळाय, या या या. ती बघा जाळीमध्ये आत दिसली काय? मी ह्याला काढतो, तुम्ही आतमध्ये जा ना, ती घ्या ना. हे घ्या. हा कळे आहेत ते छोटे, घेऊन टाका. अण्णा तिकडूनच घुसा, नाही ते या इथून. टाका. ओके, किती भेटले? हा, भाजीपुरते भेटलेत आपल्याला. थोडीशी भेटली मित्रांनो या माळावरती. आता आम्ही ह्या पर्याच्या पलीकडे जातो, तिकडं पण शेत आहेत, तिकडं पण भेटतात. गोबा इकडनं खड्डा आहे, इकडून या. पाय सरकला पाय. च्या आईला आता पडलो असं. सावकाश हा. तिकडे अण्णांना त्या साईडला पाठवलंय आणि मी या खालच्या साईडने बघतोय, कारण त्या वरच्या साईडला पण फुटतात मध्ये मध्ये. फुल भरले रे. नाही, जास्त जवळ नाही जात. विहिरीचं बांधकाम अजून अर्धवट आहे, म्हणून तुम्हाला ती तशी दिसते. तर चला पुढे निघूया, जास्त वेळ थांबून जमणार नाही. ही बघा, ही एक एकदम भयानक विहीर आहे मित्रांनो, डेंजर. 60 ते 70 फूट खोल आहे आणि खाली चिखल आहे. खाली कोण गेला की काम फिट. आता आम्ही आलेलो आहे डेंजर झोनमध्ये, फुल काळोख. रस्ता काय आम्हाला सापडे ना. सापडला सापडला. हा, इकडूनच बाहेर पडूया. हो.
सावकाश, चप्पल, चप्पल, चप्पल. हो. आता आम्ही आलो जुवाड्याच्या शेतात आमच्या. फुल थंड पाणी आहे एकदम. तर ही ह्या आमची गडबडीची नदी जुवाड्यातली. सावकाश, सावकाश. इकडं पण अफाट किरवा लागता गरीला. हे बघा, अशी घाबदाडा बघा. इथे गरी लावली का एकदम खापार बाहेर पडलीच पाहिजे, नाद नाही करायचा. तुम्हाला दाखवतो हो. आम्हाला जरा गांडूल मोठं होऊ द्या, गरीला कशी एक एक किरवी लागते ती दाखवतो तुम्हाला. आता आलो आम्ही खैराटात. खाई ना, खैराटात तरी मिळतात का ना? ओ, इकडनं चला, इकडनं या. बाई ना मारी, चल उडी मार, उडी मार, उडी मार. आज लपला. और कातलावरनं सावकाश आहे हा. खूप भयानक जंगल आहे मित्रांनो, आणि ह्या जंगलाला वाघाची भीती आहे. तर आम्हा लोकांना फटाफट इथून पळायला पाहिजे, कारण इकडे माणसाचा सहवास नाही. कधीही काही होऊ शकतं. नाही गुरं नसतात इकडे, नाही माणसं नसतात. ही आमची पूर्वीची शेती आहे. आम्हाला पण थोडी भीती वाटली. आम्ही आता पलताव फटाफट. बघा किती अंधार आहे, तुम्हाला दिसतच असेल. गडगडताय पण आणि पावसाचा जोर पण आम्हाला वाट कालोख केला नाही. तर आम्ही हे दोन तीन स्पॉट बघतो आणि पहिलं रस्त्याला पलतो, नाही तर गडबड होऊ शकते. बघा, ही शेती आहे आमची. चला, चला, चला पवार. हे बघा, हे बिल आहे आणि ह्या मुट्याला कोल्याने खाल्ला नाही. कोला शेपटीने मुट्याला बिलातनं बाहेर काढतो, लक्षात ठेवा. खूप डेंजर, खूप. आता आम्हाला ह्या एकदम चढातून पूर्ण माळावर बाहेर पडायचं आहे. मग आम्ही मेन रोडला बाहेर पडू, मग जिंकलो. तर इथून वर जाता जाता थोडीशी भीती वाटते.
और इथनं वाका लागला आपल्याला. खाली बसा, खाली बसा अजून. अरे यार, इकडे सर्व खराब झाले. पावसाने झोडून काढला ना ती शाप. ही कालची परवाची आहेत. बरीच फुकट गेली. हे एक आल्बा आहे. नाही, विषारी आहे. कडव्या बोरीकडे बाहेर पडू ना. इकडनं आधी बाहेर तर पडूया. जीवात जीव आलाय. खाली होतं होतं किती भीती वाटत होती. तर मित्रांनो, बऱ्याच फिरता हो मगासपासून. तांगड्या हालायला लागल्यात भुकाने, कारण 2 तास झाले बरोबर आम्ही लोक फिरतोय. भेटलेत आहेत तेवढीच आणि काही ठिकाणी खराब झालेली होती. आता आम्ही मेन रोडला बाहेर पडायचा प्रयत्न करतोय. चप्पाईना जनावर आहे काय? खलास अवतार मित्रांनो, कारण ही यांची आपल्या आदिवासी लोकांची वस्ती आहे. त्यांची जिथे वस्ती असेल तर आजूबाजूला आल्बा मिळणं मुश्किल आहे. रात्रीचेच बॅटरी घेऊन शोधतात. तर आम्ही आता काही टाइमपास करत नाही, आता घराकडे सरळ वळतोय. बिचारे भर पावसामध्ये रानात असे राहतात, आपल्या मुलांना सोडून रानामध्ये कामाला जातात. जबरदस्त बांधलेले आहेत घर. ये. तर फायनली आम्ही मेन रोडला आलो आहे. मेन रोडला आलो आहे तर आता आम्ही मागच्या साईडलाच आमच्या घराकडे जायचं आहे आम्हाला. आता थोडंसं त्यांना डाऊट आला म्हणून ते ह्या साईडला बघायला गेलेत. काय हा जो रस्ता गेला तिकडे बघायला गेलेत. बघूया भेटतात का, नाही तर सरळ घरी जायला पाहिजे, कारण आपली आदिवासींची वस्ती तिकडे असल्यामुळे आल्बम मित्रांनो भेटणं खरंच मुश्किल आहे. कारण ते लोक खूप कष्ट करतात आणि सर्वात पहिली मार्केटला म्हणजे त्यांच्याकडून आल्बे येतात. त्यामुळे आपल्याला आपल्यासारख्या आळशी माणसाला भेटणं मुश्किल आहे. तर आम्ही जास्त वेळ न घेता आम्ही आता इथं थोडीशी बघतोय आणि कल्टी मारतोय सरळ घरी.
तर आता आम्ही आलो आहे आमच्या गावातच आणि फायनली घरामध्ये आम्ही पोचतोयच. तर भरपूर मित्रांनो कष्ट लागतात आलबी शोधायला, एका जागेवरच भेटत नाही, भेटली तर भेटतात, नाही तर मग खूप कष्ट करावे लागतात. तर तसेच आज आम्ही कष्ट केलेत भरपूर. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आत्ता आलो आहे आपण आपल्या घरी आणि आलबी घेऊन गेलेत आतमध्ये. भरपूर दमलो, भरपूर. चिनकाट बसलं आहे, लाजत आहे थोडं. ग ही लिपस्टिक लावून जाते कुठे? हे नाही माझे बघू दे. काटलं नाही भेटली का? एवढे आळंबे भेटलेत. आमचं दोघं गेलो, दोघांचं कालवण फायनली झालं आहे. हे बघा, हे आणि मी गेलेलो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलवरती नवीन असाल तर आपल्याला सबस्क्राईब करा मित्रांनो, विसरू नका सबस्क्राईब करायला. तोपर्यंत आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.